आला कुठपर्यंत?
कालू, वाडा एक्सप्रेस न्यूज माहीत आहे?
हॅलो.
माहिती आहे. बरेच व्हिडिओ लावले आहेत वाडा एक्सप्रेस न्यूजने, माहीत आहे.
हा हा हा.
काय करतो कालू? काय खातो? पाहुणे गेले आता तुला बघ. परत बोलवा जा. परत बोलू, परत बोलू, परत बोलू. पाहुणे गेले, त्यांनी खाऊ दिला तुला. तुम्ही खाल्ला का? बरा वाटला? चांगला होता खाऊ? पाहिजे पाहिजे परत पाहिजे तुला खाऊ? काय खाशील तू? परतू कुठे आहे? परतू, परतू, तुझं नाव काय? कालू का? कालू नाव आहे तुझा? तुला आवडतो नाव तुझा? कालू नाव आवडतो? हो आवडतो, कालू नाव आवडतो. हम्म. तू शाळेत जाशील? हो, शाळेत पण जाणार आहे. जेवला तू? हो का?
काय खाल्लं सकाळी?
हो ना. हम्म. कालू.